बदलापुरात ऑनलाईन फसवणुकीचं पोलीसच झाले शिकार. ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांची दररोज फसवणूक होते. पोलिसांकडून वारंवार आवाहन केले जाते, तरी देखील फसवणुकीचे प्रकार काही थांबत नाही. आता तर एक पोलीसच ऑनलाईन फसवणुकीचा शिकार झाले आहे. Badlapur मध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याला ऑनलाईन फसवणुकीच्या माध्यमातून जवळपास 13 लाखांचा गंडा घातला गेला आहे. या प्रकरणाची तक्रार प्रमोद कोळी नावाच्या या पोलीस कर्मचाऱ्याने तो कार्यरत असलेल्या पोलीस ठाण्यात केली आहे. पोलीस आता या प्रकरणाचा तपास करीत आहेत. विशेष म्हणजे एक पोलीसच फसवणुकीच्या जाळ्यात अडकल्याने याविषयी आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
आपल्याकडे बदलापूर पूर्व पोलीस Thane या ठिकाणी प्रमोद कोळी नावाचे जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची तक्रार इकडे प्राप्त झाली आहे. तसा गुन्हा दाखल आहे. प्रमोद कोळी जे आहेत त्यांच्याकडे जवळजवळपास त्यांचे 12,69,600 रुपयाची फसवणूक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये वास्तविक त्यांचे जे बँक HDFC bank आहे त्याच्यामध्ये 4,25,000च्या जे FD होत्या त्या विड्रॉल केल्या गेलेल्या आहेत आणि त्यांच्या क्रेडिट कार्डवर जवळपास 8,10,000 रुपयाचं जम्बो लोन पास करून घेतलं. अशी टोटल 12,69,600 रुपयाची फसवणूक झालेली आहे. त्याबद्दल तपास चालू आहे आणि याच्यामध्ये मेल ID जो आहे तो यांचा काढून दुसरा मेल ID जो आहे तो लिंक करण्यात आला होता बँकेच्या खात्याला आणि ही जी फसवणूक झालेली आहे यासाठी माझं नागरिकांना आव्हान आहे की कोणत्याही लिंक, कोणताही OTP कोणालाही शेअर करू नका. कोणती लिंक आली तर त्या लिंकला कुठेही पुढे फॉरवर्ड करू नका, क्लिक करू नका. हे बऱ्याच मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे सायबर क्राईम घडत आहेत. लोकांनी सतर्क राहावे आणि असा कोणताही सायबर क्राईम घडल्यास तात्काळ 1930 या ठिकाणी तात्काळ तक्रार दाखल करावी.